Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
जुलै महिन्याच्या शेवटाकडे आता आपण आलेलो आहोत आणि आपण बघतोय गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाची सर्वत्र जोरदार बॅटिंग आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतीये. राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाने मुसळधार हजेरी लावलेली आहे आणि अशातच आता दिवसभर, आजच्या दिवसभरात जर आपण बघितलं तर मुंबईसोबतच कोकण असेल, विदर्भ असेल, या सगळ्या ठिकाणी पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली आहे. यासोबतच मराठवाड्यामध्ये पावसाची असलेली प्रतीक्षा आणखीनच अजूनही कायम असलेली आपल्याला बघायला मिळतीये. परंतु आजच्या दिवसभरात ज्या प्रकारे पाऊस पडला ते पाहता आता पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचे काय अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत, पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा काय अंदाज आहे, हवामानाने कुठे कसल्या कसल्या प्रकारचे अलर्ट जारी केलेले आहेत, एकूणच पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाची काय परिस्थिती असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी पुढच्या दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस होणार आहे, हवामानाचा अंदाज काय आहे हे जाणून घेण्याआधी आजच्या दिवसामध्ये कुठे कशा प्रकारे पाऊस पडला, आजच्या दिवसामध्ये काय परिस्थिती होती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून कोकणाला धुवाधार बॅटिंग कोकणामध्ये पावसाची आपल्याला पाहायला मिळते. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. आजच्या दिवसात जर आपण बघितलं तर सकाळपासूनच आपण बघतोय रत्नागिरी असेल, सातारा असेल, विदर्भ असेल, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. अनेक नद्यांनी जर आपण बघितलं तर नद्या तुडुंब भरून वाहत होत्या. अनेक धरणं असतील, ही धरणं सुद्धा आपल्याला या धरणांनी पाणी पातळी ओलांडल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. कल्याण असेल, डोंबिवली असेल, ठाणे असेल, या ठिकाणी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं. मरीन ड्राईव्ह असेल, त्याचबरोबर गेटवे ऑफ इंडिया असेल, त्याचबरोबर वरळी सी फेस असेल, त्यानंतर जर आपण बघितलं तर अंधेरी सबवे असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं. परळमध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. हे सगळं पाहता समुद्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाटा उसळत आहेत. त्याच्यामुळे एकूणच मुंबई आणि अनेक भागामध्ये ही पावसाची परिस्थिती होती. आणि आजच्या दिवसभरामध्ये आजचा पावसाचा हवामानाने काय अंदाज दिला होता हे जर आपण बघितलं तर आपण इथे बघू शकतो चंद्रपूरला फक्त रेड अलर्ट देण्यात आला होता, पण मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर आज आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला. त्याचबरोबर पूर्व विदर्भ असेल, विदर्भाचा जो सगळा पट्टा असेल, त्याचबरोबर कोकणाचा सगळा पट्टा असेल, या सगळ्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आजच्या दिवसामध्ये पाऊस झालेला पाहायला मिळाला. 21 तारखेचा हवामानाचा काय अंदाज होता, हवामान विभागाने काय अलर्ट दिले होते ते सगळ्यात पहिले आपण पाहूयात. हवामान विभागानं या कोकणाच्या सगळ्या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट दिला होता, म्हणजे मुसळधार स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस पडेल. पण आपण जर बघितलं तर मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आजच्या दिवसभरात आपल्याला या सगळ्या ठिकाणी पाहायला मिळाला. रायगड सोबतच ठाण्यासोबतच रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. महाबळेश्वरमध्ये सुद्धा पावसाची धुवाधार बॅटिंग झालेली आपल्याला पाहायला मिळाली. चंद्रपूरमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेलाच आहे आणि त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर आज दिवसभरामध्ये चंद्रपूरमध्ये पावसाने धुवाधार बॅटिंग केली. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक सुद्धा आपल्याला एका ठिकाणी अडकलेले पाहायला मिळाले होते आणि रेस्क्यू ऑपरेशन सुद्धा हे सुरू होतं, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. पण एकूणच जर आपण बघितलं तर नागपूर आणि गोंदियाला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि त्याचप्रमाणे नागपूर असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यानंतर नंदुरबार सोडलं आणि त्याचबरोबर मराठवाडा जर सोडला, मराठवाड्यामध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम असलेली आपल्याला पाहायला मिळते. संतत पावसाच्या धारा मराठवाड्यामध्ये पडतायत, जसं की इथे सांगितलेलं आहे हलक्या पावसाच्या सरी या सगळ्या अहमदनगर सोबतच बीड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, या सगळ्या भागामध्ये पडतायत. त्याच्यामुळे मुसळधार पाऊस या सगळ्या ठिकाणी कधी पडणार ही प्रतीक्षा जी आहे ती अजूनही कायम आहे. हा होता 21 तारखेचा पावसाचा अंदाज. आता यानंतर 22 तारखेला कशा प्रकारे पाऊस होणार आहे, एकूणच आजची परिस्थिती बघता उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे हे जर आपण बघितलं तर कोकणाला म्हणजेच जर आपण बघितलं तर पालघर, ठाणे वगळता बाकी सगळ्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सिंधुदुर्गाला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच मुसळधार स्वरूपाचा पाऊस इथे होणार नाहीये, पावसाचा कुठलाही धोका इथे नाहीये. पण रायगड आणि रत्नागिरीला जर आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट कायम आहे, म्हणजेच इथे पावसाचा धोका आहे, इथे मुसळधार पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. पालघर, ठाणे, पुणे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूरला जर आपण बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाचा कुठलाही धोका इथे नसला तरी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे, पाऊस या ठिकाणी पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर मराठवाडा असेल, इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे पावसाचा कुठलाही धोका नाहीये, हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. याचबरोबर विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर चंद्रपूर वगळता बाकी सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार पाऊस होणार नसला तरी पावसाची शक्यता आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा धोका अजूनही कायम आहे. आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता कुठेतरी इथे 21 तारखेला येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजेच इथे जो मुसळधार पाऊस होणार नाहीये, पावसाची तीव्रता या ठिकाणी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतेय. आता 23 तारखेला कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, 23 तारखेला पावसाचा काय अंदाज आहे हे जर आपण बघितलं 21 आणि 22 तारखेनंतर म्हणजेच मोठ्या प्रमाणात जेव्हा 21 आणि 22 तारखेनंतर पाऊस पडेल त्यानंतर आता 23 तारखेला पाऊस कसा पडणार आहे जर आपण बघितलं तर पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी या 4 जिल्ह्यांना इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. याचबरोबर जर आपण बघितलं तर येलो अलर्ट आणि ग्रीन अलर्ट आपल्याला असे इथे पाहायला मिळत आहे. धुळे, नाशिक, पालघर, ठाण्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. पण बाकी सगळ्या ठिकाणी म्हणजेच चंद्रपूर आणि गोंदियामध्ये ग्रीन अलर्ट 23 तारखेला देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे पावसाचा धोका जवळपास टळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या 2 दिवसांपासून 20 आणि 21ची परिस्थिती पाहता इथे ऑरेंज अलर्ट होता आणि या ठिकाणी आता ग्रीन अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी या ठिकाणी बरसणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा विदर्भातून येत असाल आणि विदर्भामध्ये पाऊस कधी कमी होणार आहे हे जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर हवामान खात्याने जो अंदाज दिलेला आहे त्यानुसार जर आपण बघितलं तर 23 तारखेला हा धोका कुठेतरी टळू शकतो असा अंदाज आपल्याला इथे पाहायला मिळतोय. विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर अमरावती असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर, त्याचबरोबर गडचिरोली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच इथे पावसाची जी तीव्रता आहे ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर बाकी सगळ्या ठिकाणी औरंगाबाद, अहमदनगर, मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर गेल्या 3 दिवसांचा हा जो हवामान विभागाचा अंदाज होता यानुसार विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडल्याचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. एकूणच 23 तारखेला कुठेतरी म्हणजेच जुलै महिन्याच्या एंडिंगला कुठेतरी पावसाची ही तीव्रता कमी होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मराठवाडा अजूनही आपण जर बघितलं तर पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. शेतकऱ्यांना कधी आनंदाची बातमी मिळणार हा अजूनही एक मोठा प्रश्न आहे. एकीकडे मराठवाडा पावसाच्या प्रतीक्षेत असताना आपल्याला पावसाचा कोकण असेल, मुंबई असेल, विदर्भ असेल या सगळ्या ठिकाणी अक्षरशः हाहाकार पाऊस माजवताना पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे एकीकडे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये असताना दुसरीकडे मुंबई असेल, विदर्भ असेल, रायगड, कोकण या सगळीकडचे जे नागरिक आहेत हे पाऊस कधी कमी होणार याच प्रतीक्षेमध्ये आहेत. एकूणच तुमच्या भागामध्ये आता सध्या कशा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि एकूणच तुम्हाला हे असे हवामानाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.